नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना तिळाचे लाडू दाखवणार आहे. आता संक्रांत जवळ आलेली आहे ना, म्हणून त्याच्यासाठी मी तिळाचे लाडू बनवणार आहे, ते तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी घेतले साहित्य हे बघा, हे एक वाटी मी शेंगदाणे घेतलेत आणि हे मोठी एक वाटी तीळ घेतलेत आणि हा चिक्कीचा गूळ आहे. आता मी शेंगदाणे पहिले भाजून घेते. हे बघा, हे एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत ना, हे आता चांगले भाजून घेते. हे बघा, हे शेंगदाणे भाजून घेते मी आणि शेंगदाणे भाजेपर्यंत मी गूळ पण कापून घेते. हे बघा, आता हा सुरीने मी चिक्कीचा गूळ कापून घेते. हे बघा, असे शेंगदाणे ना भाजून घ्यायचे. आता हे ना मी काढून घेते. हे बघा, शेंगदाणे भाजून झाले. आता मी सफेद तीळ घेते भाजून. सफेद तीळ चांगली भाजायची, मग मस्त लाडू होतात. मी तुम्हाला लाडू पण दाखवीन आणि चिक्की पण दाखवणार आहे, दोन्ही दाखवणार आहे कसे बनवतात ते. साधी पद्धत आहे. हे बघा, चांगले तीळ ना असे भाजून घ्यायचे, मग मस्त लाडू होतात आणि टेस्ट पण चांगली लागते, मस्त होतात लाडू. हे बघा, असे भाजून घ्यायचे तीळ. बघा किती छान आहेत बघा तीळ भाजलेले. असे मस्त तांबूस कलर पण भाजून घ्यायचे, मग चांगले लागतात ते कुरकुरीत, लाडू पण छान लागतात मग. आता मी हे काढून घेते. हे बघा, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत ना, हे आता थंड झाले, ह्याची सालं काढून घेते मी आणि नंतर ना हे खलबत्त्यात कुटताना मी तुम्हाला दाखवते. बघा, हे मी ना कुटून घेतले खलबत्त्यामध्ये आणि चिक्कीसाठी सुद्धा हे बघा मी कुटून घेतलेले आहेत. हे जरा थोडेसे बारीक केलेले आहे. हे बघा, आता पॅन ठेवले आहे, त्याच्यामध्ये मी एक चमचा तूप टाकते. तुम्हाला तेल घालायचं असेल तुम्ही तेल घालू शकता, मी तूप घातलेलं आहे. हे बघा, तूप गरम झाले आहे. आता हा गूळ टाकते मी. बघा, गूळ चांगला ना विरघळून घ्यायचा, असा मस्तपैकी पातळ करून घ्यायचा तो, कारण त्याचा पाक बनवायचा नाही आपल्याला, फक्त आपल्याला हे पातळ बनवून घ्यायचं सर्व. हे बघा, आता याच्यामध्ये मी तीळ टाकते आणि हा शेंगदाण्याचा कूट टाकते. चांगला हलवून घेते मस्तपैकी. आता हे लाडू बनवायचे पहिले मला, नंतर मी तुम्हाला चिक्की दाखवते. हा गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा. हे बघा, मिक्स करून झालेले आहे. आता हे मी ताटामध्ये काढून घेते आणि मग लाडू बनवते. हे बघा, मी काढून घेतलेले आहे आणि आता गरम आहे ना, आता गरम गरमच असे लाडू बनवते. बघा, हे बघा, एवढे सोनीनी बनवलेत बघा आधी. आता हे मी छोटे छोटे असे घ्यायचे आपल्याला. चिक्की नंतर दाखवते मी, कारण हे लाडू ना, हे गूळ जरा थंड झाला ना मग होणार नाही ना, मग मी पटापटा करून घेते, मग तुम्हाला चिक्की दाखवते कशी करायची ती.
हे बघा लाडू किती मस्त झालेत बघा. हे बघा किती मस्त झाले. तुम्हाला मोठ्या आकाराचे पाहिजे तर मोठ्या आकाराचे सुद्धा करू शकता. मी एवढ्या आकाराचे बनवलेले आहेत तिळाचे लाडू बघा. आणि कसे झाले ते सांगा तुम्ही नक्की हा का. हे बघा मी सिल्वर पेपर घेतलेले आहे, याच्यावर मी चिक्की बनवणार आहे. त्याच्यासाठी हे बघा, हे आता आपण लाडूवांना बनवलं ना तसंच बनवलेलं आहे मी, हे तुम्हाला दाखवलं नाही मी, पण लाडूवांना बनवलं तसंच करायचं आणि आपण चिक्की बनवायची. हे बघा अशी पोळी करून घ्यायची. हे आता ओतलं मी याच्यावर आणि हे बघा असं करायचं, म्हणजे लांब लांब होते मग गरम थंड झाल्यानंतर ना मग ते लांब होणार नाही, कारण कडक होईल ना लगेच. म्हणून हे बघा असं करून घ्यायचं, अशी दाबायची खाली लांब लांब करायची. बघा हे बघा कशी झाली हे बघा. तुम्हाला जेवढ्या आकाराची पाहिजे तेवढी करू शकता तुम्ही. मी एवढी केलेली आहे बघा. आता हे मी ना असे कापून घेते, कारण कडक आहे ना, मग आपल्याला असं कापायला लागते बघा. अशा पद्धतीने मी कापून घेते, मग तुम्हाला दाखवते नंतर. हे बघा, ही बघा ही चिक्की बनवली आणि किती छान झाली आहे बघा चिक्की. हे बघा किती छान झाली चिक्की बघा. थोडी चिक्की बनवली मी, लाडू बनवले अजून ना, म्हणून चिक्की थोडी बनवली. जर तुम्हाला तिळाचे लाडू आणि तिळाची चिक्की आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा
आणि सबस्क्राईब करा.
आणि तुम्ही असे घरी बनवा संक्रांतीला आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हे घ्या तुम्हाला लाडू आणि हा घ्या एक तिळगुळ. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.